नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, काही दिवसापूर्वी मी अ, कृतिदेवमध्ये jodshabd कसे लिहायचे याचे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्हाला त्याच्याशी काही अ, म्हणजे रिलेटेड काही जर अडचणी असतील तर तुम्ही ते व्हिडिओ पाहून घेऊ शकता. मला एक अ, काही दिवसापूर्वी एक कमेंट होती की मॅडम ध कसा लिहायचा आहे. ओके, तर मी तुम्हाला दोन्ही फॉन्टमध्ये सांगणार आहे, कृतिदेवमध्ये सुद्धा आणि I S M सु I S एममध्ये सुद्धा. ओके, तर चला तर मग आपण स्टार्ट करूया. सुरुवातीला जे आहे ते मी तुम्हाला कृतिदेवमध्ये सांगते की ध कशा प्र पद्धतीने लिहायचं आहे. दोघांच्यामध्ये पद्धत जी आहे ती थोडीफार सेमच आहे. ओके, तर मग कृतिदेवमध्ये जर पहिल्यांदा जर हे मी काढून टाकते अगोदर. ओके, आता याच्यामध्ये जे आहे कृतिदेवमध्ये जर तुम्हाला कृतिदेव झिरो पंचावन्नमध्ये जर ध जर लिहायचं जर असेल तर आपल्याला काय प्रेस करावं लागतं, क्वेश्चन मार्क. हां, क्वेश्चन मार्क जो आहे तो आपल्याला प्रेस करायचा आहे की तिथे आपला काय येणार आहे, अर्धा ध येणार आहे. आणि तिथे नंतर त्याच्यानंतर त्याला द जर जोडायचं असेल तर एनच्या तिथे आपल्याला प्रेस करायचं आहे, एन बटन जे आहे ते. आणि अजून आपल्याला ध कुठे मिळतो तर तुम्हाला जिथे झिरो आहे, पॅरेंथिसिस म्हणतात ते तिथे, म्हणजे काय क्लोज ब्रॅकेट म्हणजे कंस जो आहे तो तिथे जिथे पूर्ण करता येतो आपल्याला तिथे मग आपल्याला तो प्रेस करायचा आहे शिफ्ट दाबून. झिरो जो आहे तिथे शिफ्ट दाबून आपल्याला काय करायचं आहे, कंस क्लोज ब्रॅकेट आहे तो पूर्ण करायचा आहे की तुमचा काय येऊन जाईल, ध येऊन जाईल. आता प्रश्न असा आहे की हा सुरुवातीचा ध लिहायचा आहे की हा नंतरचा ध लिहायचा आहे. ओके, तर आता बघा हा जो सुरुवातीचा ध जो लिहायचा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दोनदा की प्रेस करावी लागते, म्हणजे किती झाले, दोन की स्ट्रोक झाले. आणि हा जो ध आहे तिथे तुम्हाला एकच की स्ट्रोक प्रेस करावा लागतो. तर मग परीक्षेमध्ये माझं असं मत आहे की परीक्षेमध्ये जेव्हा तुम्हाला जर अशा प्रकारचा जर कुठला जर jodshabd जर लिहायचा असेल तर जिथे तुम्हाला एकच की स्ट्रोक प्रेस करावा लागत असेल शक्यतो तुम्ही ते प्रेफर करा. ओके, का तर त्याच्यामध्ये तुमचा वेळ जात नाहीये आणि तुम्ही जास्तीत जास्त काय करू शकता, टाईप करू शकता. ओके, हे तर झालं कृतिदेवचं. मग समजा जर मला I S एममध्ये जर ध जर लिहायचं जर असेल तर मग तो सुद्धा कसा लिहिणार, तर I S एममध्ये सुद्धा पहिला जो जोड शब्दाचा जो ध आहे म्हणजे जे दोन की, की स्ट्रोक आहेत त्याच्यासाठी सेमच बटन वापरलं जातं, म्हणजेच कुठलं क्वेश्चन मार्क आणि प्लस एन. आणि जसं आता कृतिदेवमध्ये जसं मी पॅरेंथिसिस घेतलं म्हणजे क्लोजवाला ब्रॅकेट जे घेतलेलं आहे शिफ्ट दाबून झिरोच्या तिथलं बटन, तर तिथे डायरेक्टली तुम्हाला jodshabd ध येऊन गेलेला आहे. तसं तुम्हाला कृतिदेव सॉरी I S एममध्ये जे आहे शिफ्ट प्लस एट प्रेस करावं लागतं. ओके, तर मी तुम्हाला करून दाखवते, पण मला पुन्हा I S M चालू करण्यासाठी आपल्याला इथे I S M हा जो आहे तो सॉफ्टवेअर चालू करावा लागेल आणि पुन्हा स्क्रोल लॉक जो आहे तो चालू करण्यासाठी आता मी पुन्हा एकदा सांगेल की मी जे काही व्हिडिओ आहे ते माझ्या लॅपटॉपमध्ये करते, म्हणून त्याच्यासाठी मला काय करावं लागतो, ऑनस्क्रीन कीबोर्ड जो आहे तो मला चालू करावा लागतो. तुम्ही तुमच्या कीबोर्डमध्ये नॉर्मली तिथे फक्त प्रेस केलं हे आपलं जे बटन आहे स्क्रोल लॉकचं की तुमचं काय होऊन जाणार आहे, तुमचा जो कीबोर्ड आहे तो तुमचा काय होईल, चालू होऊन जाणार आहे. फक्त लॅपटॉपमध्ये दिसतोय तुम्हाला ऑनस्क्रीन कीबोर्ड, त्यावर क्लिक करायची. ऑनस्क्रीन कीबोर्डवर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्क्रोल लॉक जो आहे तो ऑन करून घ्यायचा आहे, तेव्हा तुमचा I S M जो आहे तो चालू होईल. ओके, चालू केला मी आणि इथे मिनिमाइज केलं. पुन्हा मी याची साईज वाढवून घेते. ओके, जसं मी म्हटलं की जर तुम्हाला जर याच्यामध्ये जर तुम्हाला जर I S एममध्ये जर ध जर लिहायचं असेल तर पुन्हा सेम कृतिदेवसारखंच आहे. काय लिहायचं आहे तुम्हाला, क्वेश्चन मार्क, तिथे तुमचा अर्धा जो ध आहे तो येऊन जातो आणि त्याच्यानंतर एन प्रेस करायचे आहे. ओके, आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला डायरेक्टली एकच की स्ट्रोक वापरून जर तुम्हाला जर ध जर घ्यायचं जर असेल तर तुम्हाला शिफ्ट प्लस एट हे जे बटन आहे ते प्रेस करायचे आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवा की तुम्हाला जे आहे दोन की स्ट्रोक असलेला ध नाही प्रेस करायचे ना, तो टाईप नाही करायचा, एक की स्ट्रोक असलेला तुम्हाला ध काय करायचे, टाईप करायचे. जर तुम्हाला कृतिदेवमध्ये जर डायरेक्टली ध जर घ्यायचं असेल तर तुम्हाला शिफ्ट प्लस झिरो हे बटन प्रेस करायचे आणि I S एममध्ये जर तुम्हाला ध जर घ्यायचं जर असेल तर शिफ्ट प्लस एट हे बटन तुम्हाला प्रेस करायचं आहे. ओके, व्हिडिओ जर आवडला जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला जर अजून जर काही जर प्रॉब्लेम जर असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.